माणसे लय ऊन लागायलंय, जरा इथे सावलीत बसू. चल बशीतच.
काकी बघितलं बघा आता सगळं राग. चला आता आपल्या घरी.
ए बाबा विवेक, घरी न ग बरं, घरी लय चावचाव आहे. चल मस्त पैकी त्या झाडाखाली जाऊन बसू जरा सावलीला, पुन्हा ऊन उतरल्यावर जाऊ घरी.
बरोबर. गुडे जरा ऊन उतरू दे, पुन्हा आपण फिरू.
हो माणसे, ऊन पण लय लागायलंय बघ आज.
ए गुड्यान माणसे, तुम्ही इथं काय करायला लागलात? अगं जेव्हा बघा तेव्हा बोंबलत कसं फिरतात, तुम्हाला काय काम धंदा नसतंय का? मोकळा सोडून दिल्यावानी.
का हो काकी, आम्ही तर महिन्यातून एकदाच येत इकडे, तुम्ही तर चोवीस तास इथंच पडलेले असता. उतरून टाकले आणि तरी पण तुमच्या पोटात खुपायलंय का? अगं माणसे, आम्हाला काय बिनकामाची हित असताव का? आमचे काम असते, आमचे लय सिगरेट काम असते, आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
अय विवेक, आम्हाला काही सांगायची गरज नाही, मला सगळं माहिती आहे तुम्हाला काय काम असते ती. ह्याचं त्याचं उकरून काढायचं, ह्याचे त्याचे भांडणं लावायचे, ह्याच्याशिवाय काय काम नसते तुम्हाला.
बया बया बया, काय ग गुडे, लय चाबऱ्यावानी बोलायला लागला. तुम्हाला काय मोठ्या माणसाची इज्जत करायची का नाही?
अ सुटलेल्या काकी, तुमच्या घरी तुमचं नवरा तरी तुमची इज्जत करताय का? लागला आम्हाला म्हणायला मोठ्या माणसाची इज्जत करा येते का? ए माणसे गुडे, तुम्ही तर पुण्यात राहताव की म्हणा एम पी एस सी चे क्लास करायला. काय झालं, लागला नात का तुम्ही? कधी लागतो, म्हातारे झाले? आम्ही जेव्हा लागायचे तेव्हा लागू, तुमच्या का पोटात जळजळ व्हायलाय?
तिकडं जाऊन नुसते मायबापाचे पैसे उडवायला लागलात, कवा लागायचंय?
ए जाडे, तुला काय करायचंय? तू द्यायलीस का मला पैसे? माझ्या मायबापाचे आहेत, मी उडवू नाही तर काय बी करू.
अगं गुडे, तू तर गोळा फेकीची तयारी करीत होतीस की, मग अजून कशी नाही लागलीस? तुझं वजन किती आहे रे भाऊ? बारा किलो. मग कशाला पोलीस भरती विषयी बोलतोस तू? तुझ्या जर हातात गोळा झाला तर उताना पडतील दोनदा तीनदा तू.
काय रे विवेक, ओ काकी, तुम्हाला काय लोकांचं असं चांगलं देखवत नाही का काय?
अगं झाकण झुले, तिथं आमचं चांगलं नाही तर आम्हाला दुसऱ्याचं चांगलं झालेलं कसं देखवण? दुसऱ्याचं जर चांगलं झालं तर आमच्या पोटात दुखत या. बरं ती जाऊ द्या, तुम्हाला काय नोकरी लागत नाही आता, तुम्ही डायरेक्ट लग्न करून टाका.
लग्न ते बी ह्याचा. अहो काकी, ह्याला कोण लग्नाला पोरग देतय? तुम्हाला लयच काळजी आहे वा आमची, मग द्या तुमचंच पोरग.
ओ जाड्या काकी, तुमचं पोरग काय करतंय?
म्हशी राखतोय, पण तुम्हाला बी एक दिवस म्हशीच राखायला लागत्यान, म्हणून तुम्ही आता चार पाच म्हशी घेऊन ठेवा, नाही तर पुन्हा तुमचं काय खरं नाही.
हा तुमचं लेकरू निघालं बेकार, शाळा शिकायच्या टायमाला तर काय शिकलं नाही, लागलं त्या चिमणीच्या नादाला. आता तुम्हाला बी वाटतंय दुसऱ्याच्या लेकरांनी शाळा शिकू नाही. अहो काकी, एवढं बोलण्यापेक्षा आज तुम्ही त्या लेकराला तुमच्या चार गोष्टी चांगल्या शिकवल्या असत्या तर आज ती शाळा शिकलं नसतं का? आपलं ठेवायचं झाकून आणि लेकराचं बघायचं वाकून, अशी गत आहे तुमची. तुम्ही दोघी लय चांगले आहेत ग. ओय मिस पोलिओ, तुझ्या बापाने काय तुला पोलिओ पाजला नव्हता का ग? तुला असं नुसतं फुकलं तर तू उडून जाशील की. कशाला बोलायली तू ग माझ्या पुढे एवढं?
हिच्या मायला सांगावं लागन हिला बॉम्बिटा पाजायला, म्हणजे शरीरासोबत हिच्या मेंदूचा पण जरा विकास होईल.
ओ काकी, गावातले लोक तुम्हाला चांदा चौकशी का म्हणतात वा?
कारण आम्हाला काहीच कामधंदा नसतंय, आम्ही असंच बोंबलत फिरतात. ह्याचे भांडणं लाव, त्याचे भांडणं लाव, ह्याची सुरीक मोड, त्याची सुरीक मोड. माझं पोरग बिनकामी निघाला म्हणून दुसऱ्याच्या पोरला बिनकामी म्हणणं आम्हाला अशीच काम असते तर, म्हणून आम्हाला गावातली लोक चांदा चौकशी म्हणतात.
उ गप्प काकी.
अ, सुधरा हो सुधरा जरा, नाही तर गावातल्या लोकांचा असा मार खाताना असा मार खाताना तुम्हाला गावातल्या गल्ल्या पण पुरणार नाहीत पुन्हा तुम्हाला पळायला.
अगं गुडे, गावातल्या माणसांचं तर सोड, पहिल्यांदा मिठाईला दगड फिकू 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 मारणार आहे. अगं गुडे, लागू दे मला एकदा नोकरी नाही ह्यांच्या घरापुढे रात्रभर फटाके फोडले तर माझं बी नाव मानसी नाही मानसी.
ए माणसे, आम्ही नसता सुधरत, आमच्या पोटातलं काळ आहे, आमच्या पुढं फटाके फोड नाही तर बॉम्ब फोड, आम्हाला काय फरक पडत नाही. एखादं जर माणूस पुढं चाललं तर त्याला कसं महागारी वाढायचं हीच विचार करतात आम्ही दिवसभर डोक्यात लोड आणू आणू.
काकी, पण मला वाटतंय तुम्हाला माहित नाही काय की आपण जर दुसऱ्यासाठी खड्डा खोदला की आपण त्याच्यात पडताव आधी.
चल चल.
मित्रांनो, हे आहेत आमच्या गावातले अतिशय छपरी आणि टाकून दिलेले लोक.
आमच्यासारखे छान छान पोरी दिसल्या की त्यांना एका गोष्टी चिडविणं, नाव ठेवणं ही त्यांचे लक्षण.
ह्यांच्या घरामध्ये ह्यांच्या स्वतःचे लेकरं ह्यांची इज्जत करीत नाहीत आणि ह्यांना अख्ख्या गावाकडून अपेक्षा इज्जत करावी म्हणून. आणि ग्रामपंचायत मध्ये काय कार्यक्रम असला की सरपंचाच्या बाजूला त्याच्या खुर्चीवर जाऊन बसायची ह्यांची तयारी असते. या शरीरानं भक्कम पण मेंदून कमी असे लोक प्रत्येक गावात असतात म्हणजे असतातच.
बघा आमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय काय असतंय. चल ग गुडे.